sambhajinagar मध्ये मुख्यमंत्र्यांच्या भाषणावेळी गोंधळ झाला. दोन व्यक्तींनी खिशातले काळे रुमाल काढून घोषणाबाजी केली. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलेलं आहे.
खरं म्हणजे मला या गोष्टीचं अतिशय दुःख आहे की आपण मुक्ती संग्रामाचा कार्यक्रम करतोय आणि त्यामध्ये येऊनही काही लोक नारेबाजी करतात. यापेक्षा मोठा स्वातंत्र्य संग्राम सेनानींचा अपमान या ठिकाणी असू शकत नाही. पण ईश्वर त्यांना सुबुद्धी देईल. चारच माणसं येतात आणि अशा प्रकारे नारेबाजी करून प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न करतात, हे योग्य नाही.
आज आर्थिक अडचणी आहेत, महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती आणि आरक्षणामध्ये नक्की कुणालाच कळत नाही की कुणाला आरक्षण मिळाले. म्हणजे सगळ्याच समाजांना एक मिक्स सिग्नल आणि कन्फ्युजिंग सिग्नल हा सरकार देत आहे. त्याच्यामुळे माझी विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की त्यांनी एक चांगलं प्रेझेंटेशन करावं आणि राज्याला आज आरक्षणाची परिस्थिती काय आहे, हा जो नवीन GR जो काढलेला आहे त्याच्यामुळे किती लोकांना इम्पॅक्ट होणार आहे, झालाय, या सगळ्याची पारदर्शक माहिती ही माननीय मुख्यमंत्र्यांना राज्याला समजून सांगावी.
आज आपले माननीय मुख्यमंत्रीच्या प्रोग्राममध्ये तीन लोकांनी थोडा आपला विरोध प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला होता. ते प्रयत्न आम्ही त्याच वेळेस कंट्रोल करून ते तीन लोकांना आम्ही ताब्यामध्ये घेतलेलं आहे. आता आम्ही याच्यावर पूर्ण आमची चौकशी करू, नेमकं ते लोक कोण होते, त्यांची मागण्या काय होती, ते सगळं ते आमचे पुढील जे चौकशी होईल त्यात आम्हाला कळेल.